आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर तुम्ही आपला स्टार न्यूज अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बातम्या पाहायला सुरुवात करा. पालघर जिल्ह्यात रस्त्यावर बनलेला जीवघेणा खड्डा गेल्या वर्षभरापासून दुर्लक्षित, जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांची आणि ठेकेदाराची मिलीभगत असल्याचा आरोप. मुंबईलगतच्या पालघर जिल्ह्यातील महागाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कुकडे खाणेवाडी रस्त्यावर दोन वर्षांपूर्वी नव्याने बनवण्यात आलेला रस्ता आता पूर्णपणे खराब झाला आहे. अवघ्या दोन वर्षांत रस्ता कोसळला असून गेल्या एक वर्षापासून मोठा खड्डा जीवघेणा धोका बनून उभा आहे. स्थानिक नागरिकांनी अनेकदा तक्रार केली असतानाही ना जिल्हा परिषद कार्यरत झाली आहे, ना ठेकेदाराने त्या खड्ड्याची दुरुस्ती केली आहे. स्थानिक रहिवाशांनी रस्त्याच्या बांधकामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. जिल्हा परिषदेचे अभियंते आणि संबंधित ठेकेदार यांच्यात समन्वय असल्यामुळे कोणतीही कारवाई होत नसल्याचं सांगितलं जात आहे. हा खड्डा गेल्या वर्षभरापासून तसाच असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आजूबाजूच्या गावांमध्ये बहुतांश लोक आदिवासी आहेत, जे रोजीरोटीच्या शोधात दुचाकीवरून प्रवास करतात. या खराब रस्त्यामुळे आणि खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले असून काहीजण गंभीर जखमीही झाले आहेत. तरीही ना अधिकारी गंभीर दिसतात, ना ठेकेदाराला दुरुस्तीची काही घाई आहे. स्थानिकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की जिल्हा परिषद एखाद्याचा बळी गेल्यावरच जागे होणार का? ठेकेदारावर कारवाई होईल का? की हा प्रकार देखील इतर भ्रष्टाचाराच्या घटनांप्रमाणेच झाकून टाकला जाईल? स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, दोषी अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर तत्काळ कारवाई व्हावी आणि रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. अशा प्रकारच्या दुर्लक्षाला आळा घालण्यासाठी कडक नियमांची अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. हा केवळ एका खड्ड्याचा प्रश्न नाही, तर ही संपूर्ण व्यवस्थेतील त्रुटींचं दर्शन आहे, जिथं गरीब आणि आदिवासींच्या जीवाची काहीच किंमत उरलेली नाही. प्रशासनाचं दुर्लक्ष आणि भ्रष्टाचार असेच सुरू राहिले तर विकासाच्या घोषणा फक्त कागदावरच राहतील. बघत रहा Aapla Star News. आपल्या गावातील, पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक आसाद शेख यांच्याशी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर नऊ आठ नऊ शून्य दोन तीन दोन चार शून्य एक आहे.